खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. नागठाणे ग्रामस्थांकडून धाराशिवच्या पूरग्रस्तांना मोठा आधार. परांडा तालुक्यातील दीडशे गरजू कुटुंबांना जीवनावश्यक किटचे वाटप. दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस साली कृष्णाकाठच्या महापुराचा फटका बसलेल्या सांगली जिल्ह्यातील नागठाणे, तालुका पलूस येथील ग्रामस्थांनी माणुसकी आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला आहे. श्री नागेश्वर मित्रमंडळाच्या पुढाकाराने येथील ग्रामस्थांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त धाराशिव, उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील लोहरा तसेच लव्हेगाव व परिसरातील वस्तीवरील गरजू लोकांना मोठी मदत केली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये नागठाणेकरांनी स्वतः पुराच्या संकटाचा अनुभव घेतला होता आणि त्यांना मिळालेल्या मदतीची जाणीव ठेवून त्यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे आवाहन केलं. या आव्हानाला नागठाणे ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. मंडळाने या मदतीतून जीवनावश्यक तेरा वस्तूंचा समावेश असलेले एकूण एकशे पन्नास किट तयार केले आहेत. या मदतीमध्ये सुमारे तीनशे किलो गहू, तीनशे किलो तांदूळ आणि तीनशे किलो साखर यासह इतर आवश्यक वस्तू गोळा करण्यात आल्या. श्री नागेश्वर मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही सर्व मदत साहित्य घेऊन परांडा तालुक्यातील लोहरा तसेच लव्हेगाव व परिसरातील वस्तीवरील गरजू पूरग्रस्त नागरिकांना वाटप केलं. नागेश्वर मित्रमंडळाचे प्रभावी संयोजन आणि गावकऱ्यांच्या सक्रिय सहभागामुळे हा सामाजिक बांधिलकीचा उपक्रम यशस्वी झाला.
मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी नागठाणे गावामार्फत पूरग्रस्तांनी फुला फुलाची पाकळी म्हणून मदत आमच्या गाववाल्यांनी सगळ्यांनी गोळा करून सुमारे एकशे दीडशे युवकांनी यात काम करून सगळ्या गावभर लोक लोकवर्गणी कोणी इच्छेने दिलेली अशी सगळे पूरग्रस्त एकत्र करून तिने जी किट तयार केले, ती सर्व किट आम्ही आपले त्या पूरग्रस्तांनी भेट म्हणून द्या द्यायची अशी सगळ्यांनी ठरवून हे कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
नागेश्वर मित्र मंडळ नागठाणे व ना नागठाणमधील सर्व ग्रामस्थ, नागेश्वर मित्र मंडळातील कार्यकर्ते म्हणले, दोन हजार एकोणीस साली आलेल्या प्रचंड कृष्णाकाठच्या महापुरात आमच्या गावचं भरपूर नुकसान झालं होतं आणि त्या त्यामुळे गावात भरपूर बाहेरून मदत आलेली, त्याचा आम्ही सगळ्यांनी भान ठेवून आमच्या मंडळातील कार्यकर्ते व गावातील सर्व कार्यकर्ते त्यांनी नियोजन केलं ना. दोन हजार एकोणीस साली आम्हाला उमरगा बलचूर इथून भरपूर मदत आलती, तरी त्यांना आम्ही पहिल्यांदा फोन लावला, तुम्हाला काही तिथं अडचण आहे का? तर ते म्हणले आमच्या इथं पूर आलेला नाही, आमच्या इथं काय अडचण नाही. तर आमच्या पुढे एक शंभरभर किलोमीटर एरियात पूर आलेला आहे, तिथं मदत करा म्हणल्यावर आम्ही सर्व युवक तिकडं मदत घेऊन निघालेलो आहे.
आज आपण नागठाणे, तालुका पलूस, जिल्हा सांगली या गावामार्फत जे काय पूर पूर परिस्थितीमुळे भयानक परिस्थिती निर्माण झाली, त्यामध्ये जे प्रचंड नुकसान झालं या लोकांचं, त्यांना आपल्यातर्फे एक छोटीशी मदत म्हणून गाव वर्गणीतून गोळा केलेली, जमा केलेली मदत त्यांना द्यायच्या हेतून आपण आज इथं आ- आलेलो आहे. त्याप्रमाणे इथली परिस्थिती पाहता हे नरुटे वस्तीवरती वस्तीवरील जे काही लोक आहेत, दहा पंधरा वस्ती आहेत, घर कुटुंब आहेत, त्यांना आपण आपल्याकडे जमा झालेली मदत दिलेली आहे फुलना फुलाची पाकळी म्हणून आणि ते त्यांनी स्वीकारलेले आहे. त्याबद्दल त्यांचेही आभार आणि या संकटातून त्यांना लवकरात लवकर उभारी मिळो अशीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आजपर्यंत पूर परिस्थिती म्हणून मदत खूप लोकांची आली, पण आमच्यापर्यंत कोणाची पोचली नाही. ग्राउंड लेवलला ह्यांनी इथपर्यंत पोचून काट्यातनं ह्याच्यातनं वाट काढत इथपर्यंत पोचली आणि त्याचा आम्हाला त्यांच्या मदतीपेक्षा ते आम्हाला भेटायला आली ह्याचा इतका आनंद आहे काय. आणि त्यांनी ॲक्च्युअल ह्याच्या अगोदर ह्यांनी बघितलेली आहे परिस्थिती, त्यांनी त्यांच्या स्वतःवर परिस्थिती येऊन गेलेली आहे, त्यामुळे त्यांना खऱ्या माणसापर्यंत पोचण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन मदत.